समावेश करा त्याच्यात आणि या विधवा महिलांना धान्य मिळालं पाहिजे एवढी एक विनंती करतो मॅडम. आमच्या मुलीच्या वयाची विनंती करतो. तर हे जे मुद्दे साहेब, तसंच जे तालुक्यातले रावेर तालुक्यात अनेक गावांमध्ये जसं गोखरी, मी आज साहेब ठराविक जरा एक मिनिट तालुक्यातले जे ठराविक गाव आहेत साहेब, गोखरी, त्यानंतर उदळी, वाघोदा, निंभोरा, सुरोदा या गावांमध्ये साहेब काही लोक आपल्या वैयक्तिक स्वार्थापोटी मोठ्या प्रमाणात हातभट्टीची दारू घरपोच पोहोचवत आहेत आणि बौद्ध समाजाच्याच काही लोकांना हाताशी धरून मोठ्या प्रमाणात ती दारूची विक्री व्हायला लागली. तर आमची विनंती साहेब की जे दारू विक्री करणारे आहेत त्यांच्यावर भारतीय न्याय न्यायसंहितेचे कलम एकशे तेवीस नुसार कारवाई झाली पाहिजे. आता ते मी मागं बोललो पी आय साहेबांशी, ए पी आय साहेबांशी, म्हटलं साहेब ते एकशे तेवीस प्रमाणे कारवाई करा. बरं बहुतेक असं ते गुटखा वगैरे जे विकतात त्यांच्यावर केली जाते. आता म्हटलं गुटखा वगैरे जे विकतात त्यांच्यावर केली जाते म्हणजे ते अंमली पदार्थ असतं. म्हटलं साहेब हातभट्टीत काय असतं तुम्हाला माहिती आहे का? हा, काहीतरी विटॅमिन असेल, विटॅमिन डी, विटॅमिन ए काहीतरी. हा, तर साहेब आमची एक विनंती की जे गुटखे असतात त्याच्यात विष असतं आणि जाणीवपूर्वक ते विष द्यायचा प्रयत्न त्या गुटखा विक्री करणाऱ्यांनी केलेला आहे. मग जे हातभट्टी विक्री करतात यांना हे माहित आहे की हातभट्टी दारू, त्याचप्रमाणे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि एक दोन वेळेस कारवाई करून मी उत्पादन शुल्क विभागाचे जे कपाटे साहेब आहेत त्यांनाही विनंती केली की साहेब तुम्ही कारवाई करा. आता ऐनपूर गावात डीवायएसपी मॅडमांनी दखल घेऊन ऐनपूर गावातली बौद्धवाड्यातली दारू शंभर टक्के बंद केलेली. एक एक गावांना साहेब आम्ही प्रयत्न करतो. आमचा हे वैयक्तिक काही नाही किंवा राजकारणाचा हा भाग नाही, आमचा राजकारणाशी संबंध नाही.